सर्वांना नमस्कार. लागी तुझसे मन की लगन या स्टोरीचे बावीस एपिसोड अपलोड केलेले आहेत. ते सर्व ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्या आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वाऱ्यावर लिहिलेलं नाव. गावात पुन्हा वारा सुटलेला होता. श्रावणाच्या सुरुवातीचा गारवा, पानांवरून निसटणारी सरी आणि मनात खोल कुठेतरी जपलेली आठवण पुन्हा जिवंत होऊन झुळूक व्हायला लागली होती. नयना विहिरीच्या काठावर बसून केसांना गजरा घालत होती. तिच्या चेहऱ्यावर शांत हसू होतं, पण मनात मात्र आरवच्या प्रत्येक शब्दाची सळसळ होती. मी परत येईन. त्याने त्या रात्री जेव्हा शेवटचं तिच्या हातात हात घेतला होता, तेव्हा जे सांगितलं होतं ते तिच्या हृदयावर कोरलं गेलं होतं. आज अनेक वर्षांनी पुन्हा ती जागा तशीच होती, पण आरव नव्हता. तिच्या मनातल्या आठवणी आज पुन्हा उठाव घेतला उठाव घेतला होता. कधीकाळी आरवने तिला इथेच म्हणलं होतं, नयना, जर वाऱ्यावर आपलं नाव लिहिता आलं असतं तर मी आरव तुझ्यासाठी हवेत कोरलं असतं. त्या शब्दातली ती बालिश प्रेमाची छाया आजही तिच्या डोळ्यांसमोर होती. तिच्या नकळत तिच्या डोळ्यात पाणी आलं. तेवढ्यात दुरून पायऱ्यांवर पावलांचा आवाज ऐकू आला. तिने चमकून मागं पाहिलं. एकजण छत्री घेऊन तिच्याकडे येत होता. डोळे मिटून त्या पावलांचा ठाव घेतला आणि तिच्या हृदयात एकच धडधड, आरव. तिने हळूच पुटपुटलं. तो जवळ आला. डोळ्यांवर सावली होती, पण आवाज नेहमीसारखा ओळखीचा होता. खूप पावसात भिजलीस का गं? मी थांबणारच होतो. पाऊस पण माझ्याच मनात ढग होते.
नयनाची नजर स्थिर झाली. तिचा श्वास अडकला. तो खरंच आरव होता. आरवचा चेहरा थोडा बदललेला, पण डोळ्यांत तीच माया होती. हळूच तिने उठून उभे राहताच तो तिच्यासमोर येऊन थांबला. "का आलास? " तिने थरथरत्या स्वरात विचारलं. "कारण तुझ्याशिवाय राहणं म्हणजे जिवंत असून मृतासारखं जगणं. आणि मला पुन्हा जगायचंय, नयना. " त्या एका वाक्याने नयना पूर्णपणे वितळली. एवढे दिवस जे थांबलेलं, दडपलेलं, ओलसर राहिलं होतं ते सगळं आज एका मिठीत मोकळं झालं. तिने पुढे जाऊन त्याच्या छातीजवळ चेहरा ठेवला. दोघंही पावसात चिंब होते, पण त्या पावसाने त्यांचं तुटलेलं प्रेम धुवून पुन्हा उजळून काढलं. "माझं लग्न ठरलं होतं, आरव. " नयनाचं वाक्य पाण्यात विरलं. "माहीत आहे. पण. लग्न एका दिवसाचं असतं आणि प्रेम जन्मोजन्मीचं. " त्याने तिच्या डोळ्यांत बघून उत्तर दिलं. तिच्या डोळ्यांत विचारांची साखळी चालू होती. गाव, समाज, घरच्यांचा विरोध. पण त्याच्या हातात हात गुंफलेला असताना तिला कोणताही निर्णय कठीण वाटत नव्हता. "आपण पळून जाऊया का? " आरवने विचारलं. "नाही. आपण उभे राहू. खरं प्रेम कधी पळून जात नाही, ते लढतं." नयना ठाम होती. त्या पावसात, त्या वाऱ्यावर त्यांनी पुन्हा एकदा एकमेकांचं नाव हवेत कोरलं. आरव आणि नयना. प्रेम पुन्हा त्या गावात फुलू लागलं. पण आता ते फक्त आठवणीत नव्हतं. ते खरंच हृदयात होतं. जिवंत, ओलसर आणि कायमचं.